नवापूर रंगावली नदीच्या पुलाजवळ नादुरुस्त उभ्या ट्रॉलाला एसटी बस धडकली, बस चालक जखमी. नवापूर शहरानजीक रंगावली नदीच्या पुलाजवळ एका नादुरुस्त उभ्या ट्रॉलाला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एसटी बस लक्कडकोट नवापूर बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा सत्तरचा ब्रेक न लागल्यामुळे पुढे उभ्या असलेल्या ट्रॉलाला मागून धडक दिल्याने बसचे मोठे नुकसान झाले आहे. बस चालक जखमी झालाय. या अपघातात लक्कडकोट नवापूर बसमध्ये प्रवासी संख्या नसल्याने बस चालक आर डी वळवी हे जखमी झाले आहेत. बस चालकाच्या पायाला दुखापत झाल्याने त्यांना लागलीच उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. तर सुदैवाने बसमधील दोन प्रवासी हे नवी होंडा येथे उतरल्यामुळे बसमध्ये मोठा अनर्थ टळला. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच आगार प्रमुख विजय पाटील व कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झालेत. अलीकडच्या काळात नवापूर आगारातील बसेस सातत्याने रस्त्यावर चालू स्थितीमध्ये नादुरुस्त होऊन त्यांचे अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहेत. या गाड्यांचे लाखो किलोमीटर होऊन त्यांची रस्त्यावर चालण्याची क्षमता संपली असतानाही अशा बस गाड्या रस्त्यावर धावत आहेत. गेल्या आठवड्यात पुणे नवापूर बसचा सटाण्याजवळ अपघात, त्यापूर्वी दहिवेलजवळील अपघात झाला होता. त्यामुळे अपघातांची संख्या वाढत असून रस्त्यावर गाड्या ब्रेक डाऊन होत आहेत. अशा सर्व परिस्थितीला एस टी महामंडळाचे अधिकारी, वाहक, चालक व मेकॅनिक अक्षरशः वैतागून गेले आहेत. महामंडळाच्या कारभाराबाबत या सर्व जबाबदार व्यक्तींना उघडपणे बोलता येत नसल्याने दबक्या आवाजात नवापूर आगाराचे काहीतरी करा अशी ओरड सुरू झाली आहे. बसमधून प्रवास करताना प्रवाशांना मोठा मनस्ताप सध्या तरी एस टी बसच्या नादुरुस्त गाड्यांमुळे सुरू आहे. नवापूर आगारातील एस टी बस गाड्यांचा खेळखंडोबा गेल्या तीन ते चार वर्षापासून सुरू आहे. सातत्याने प्रवाशांची मागणी असून सुद्धा नवापूर आगाराला नवीन गाड्या उपलब्ध होत नसल्याने प्रवाशांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. संबंधित राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी एस टी बसच्या उत्पन्नाकडेच लक्ष न देता प्रवाशांच्या जीवावर सोयीसुविधा व अत्याधुनिक बसेसचा देखील विचार करावा अशी मागणी जनमानसांतर्फे केली जात आहे.
मेरा गाड़ी सुबह सात बजे से यहाँ पे खड़ा था, ब्रेक के चलते हम अपना खड़ा थे, हाइड्रा ले आके हम लोग हाइड्रा लगा रहे थे, तब तक ये गाड़ी आके हमारा सुबह से गाड़ी खड़ा है, लेकिन तब मैं उसका ब्रेक सेट कर रहा था, तब तक वो बस आके मारा है।
Bureau report, Navapur express news, Navapur.